आपण पाहतो साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये क्रीडा सप्ताह असतो, म्हणजे शाळेमध्ये, म्हणजे प्राथमिक शाळा, हायस्कूल वगैरे, तर क्रीडा सप्ताह साजरा केला जातो, ज्यामध्ये खो खो, कबड्डी, धावणे, भालाफेक, थाळीफेक वगैरे अनेक सां सांघिक आणि वैयक्तिक खेळ असतात, ज्यामध्ये मुलामुलींना त्यांच्यातील विविध खेळातील प्रावीण्य दाखवून अनेक पुरस्कार, सर्टिफिकेट मिळत असतात. मला असं वाटतं की ह्या क्रीडा सप्ताहांमध्ये क्वीज, म्हणजे मराठीमध्ये ज्याला आपण प्रश्नमंजुषा म्हणतो, हा एक प्रकार सुरू करावा. ह्यामध्ये काय असतं की एक सर मध्ये बसतात, एका बाजूला एक चार पाच मुलामुलींची टीम, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या वर्गातली चार पाच मुलामुलींची टीम, आणि सर एक जनरल नॉलेजवर, इतर काही काही गोष्टींवर असे प्रश्न दहा विचार दहा किंवा किती विचारू शकतात, आणि ज्या टीमला जास्त गुण पडतील, जास्त उत्तरं दिली जातील, त्या टीमला विजयी घोषित करणं, हा प्रकार हा क्वीज म्हणून गणला जातो. तर यामध्ये मी एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा म्हणजे एक सातवी, आठवी, नववी, दहावीचा एक गट आहे, मोठा गट. तर तिथे प्रत्येक वर्गाच्या तीन तुकड्या आहेत, चार तुकडे आहेत, अ, ब, क, ड. तर पहिल्यांदा अ आणि ब मध्ये घ्यायची स्पर्धा, नंतर क आणि ड यामध्ये विजय होणाऱ्यांना, म्हणजे समजा अ आणि क जिंकलं तर अ आणि क मध्ये परत स्पर्धा, त्यामध्ये क जिंकलं तर सातवीमधून क ही तुकडी विजयी झाली. तसंच आठवी आणि नववीमधून, दहावीमधून अशा काढायच्या, मग त्यामध्ये त्यांच्या त्यांच्यातल्या लावायच्या, आणि जी शेवटला फायनलला टीम जिंकते त्यांना आणि सेकंड नंबरला या दोन टीमना सर्टिफिकेट आणि पुरस्कार वगैरे द्यायचा. अशा पद्धतीनं ह्या स्पर्धेचं स्वरूप असू शकतं. तर यामध्ये तुम्ही सांघिक पण घेऊ शकता आणि वैयक्तिकसुद्धा स्पर्धा घेऊ शकता. तर मला या स्पर्धेतून काय होतं, तर या स्पर्धेमुळे काय होईल की जी मुलं हुशार असतात किंवा जी मुलं अवांतर वाचन, पुस्तकं, वर्तमानपत्र वगैरे करत असतात, त्यांचे व्यवहार ज्ञान, जनरल नॉलेज खूप चांगलं असतं, आणि काही वेळेला त्यांना इतर खेळांमध्ये प्रावीण्य फारसं नसतं. काही जणांना काही जणांना त्यामध्ये पण असतं, त्यामध्ये पण, बऱ्याच जणांना त्यामध्ये नसतं. पण ह्या गोष्टीतून, म्हणजे ज्यांना इतर जरी नसलं तरी या जनरल नॉलेज चांगले असल्यामुळे ह्या गोष्टीतून त्यांना त्यांच्या अंगातील चुणूक दाखवून तेही आनंदित होतील. म्हणजे आपणही काहीतरी एक वेगळे आहोत, जे बाकीच्या स्पर्धेत जरी नाही खेळलो तरी यातून मी एक चांगला मार्क मिळवला आणि मी मलाही स्प सर्टिफिकेट मिळालं, असं त्यांना एक आनंद देण्याची ही गोष्ट ठरेल. तसंच ह्या लोकांना, ह्या क्विजमध्ये भाग घेणाऱ्या मुलांना बघून इतर मुलांनाही वाटेल की अरे, ही मुलं अशी कशी काय उत्तरं चांगली चांगली देत असतात, तर आपण पण त्या पद्धतीनं अवांतर वाचन करूया, वर्तमानपत्र वाचूया, जनरल नॉलेजची पुस्तकं वाचूया, इतर वाचन करूया, ज्यामुळं काय होईल की मुलांमध्ये अवांतर वाचनाची आवड निर्माण व्हायला चांगल्या प्रकारे सुरुवात होईल. त्यामुळं मला वाटतं शाळांनी ह्या गोष्टीवर विचार करून नक्की विचार करावा आणि क्विजची स्पर्धा सुरू करून मुलांना, मुलींना त्यांचे व्यक्तिमत्व विकासाचे एक वेगळे दालन उघडून द्यावे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.